नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आगळी वेगळी एक रेसिपी दाखवणार आहे. तर वांग्याचं भरीतच दाखवणार आहे. तर ते भरीत आपण वांगे न भाजता आपण जे नॉर्मल आपले भाजीचे वांगे असतात ना, तर त्याच्यापासूनच हे मी भरीत तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथे मी अर्धा किलो हे वांगे घेतले आहे. वांगे कोवळे बघून घ्यायचे आहे आणि आधी आपल्याला हे धुवून घ्यायचे आहे, कारण आपल्याला हे नंतर धुवायचे नाही ना, तर आधीच धुवून घ्यायचे. त्याचे देठ काढून आणि त्याच्यावरचे जे काटे असतात ना ते सुद्धा काढून टाकायचे आहे. फक्त जो वांग्याचा भाग असतो ना तोच घ्यायचा आहे. तर हे सर्व आपल्याला काढून टाकायचं आहे. भाजीला जेव्हा वापरतो ना तर तेव्हा देठ वापरतो, कारण देठांमध्ये खूप चव असते. तर अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे असे फोडी करून घ्यायच्या आहे. एका वांग्याच्या आठ फोडी अशा करून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे वांगे लगेचच आपल्याला वाफायला ठेवायचे आहे. तर क-, काळे पडतात ना, तर पटकन आपल्याला लगेच वाफवून घ्यायचे आहे. तर एका कढईत मी तेल टाकले आहे, एक चमचाभर तेल टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला ही वांगी टाकून घ्यायची आहे. एक मिनिटभर परतवायची आणि थोडंसं यामध्ये मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं की वांगे पटकन शिजल्या जातात. मीठ टाकल्यानंतर एक मिनिटभर परतवून आणि त्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटातच वांगे शिजल्या जातात मीठ टाकल्यामुळे. तर आता असे परतवून घ्यायचं आहे एक मिनिटभर, म्हणजे सर्व तेल वांग्यांना लागतं आणि त्यामुळे वांगे पटकन वाफल्या जातात. आता यावर आपण झाकण ठेवून एक पाच मिनिटभर शिजवून देऊ. तर अशा सोप्या तुम्हाला रेसिपी जर बघायच्या असेल तर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघायला मिळतील. अगदी घरच्या साहित्यात दाखवले असता कुठलेही तुम्हाला महागडं साहित्य आणण्याची सुद्धा गरज नाही. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपले वांगे छान वाफलेले आहे आणि असा थोडासा कलर चेंज होतो, म्हणजे आपले वांगे शिजले असे समजायचे. तर असे मऊ झाले पाहिजे छान आणि कोवळे असल्यामुळे हे पटकन शिजतात. तर जे बियांचे असतात ना ते पटकन शिजत नाही, त्याचे साल हे जाड असतात आणि पातळ सालीचेच वांग्यांचं आपल्याला भरीत करायचं आहे. आता गॅस बंद करू आणि एक पावभाजीचा स्मॅशरने आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचे आहे. जर पावभाजीचं स्मॅशर नसेल ना, तुम्ही आपल्याकडे जो तांब्या असतो, वाटी असते किंवा ग्लास, कशाने एखाद्या डिशने सुद्धा हे तुम्ही बारीक करू शकता. पण डिशने करायचं असेल तर थंड झाल्यावर करा, किंवा चमच्यानी पळीने सुद्धा हे बारीक होतात, कारण हे खूप पटकन असे शिजलेले आहे, मऊ झालेले आहे ना, हे पटकन स्मॅश होतात, याला जास्त वेळ लागत नाही. आता आपण क-, तडका करून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्याला काही भाज्या लागणार आहे. इथे मी कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, मेथी आणि कांदापात. तुमच्याकडे ज्या भाज्या असेल ना तर त्या तुम्ही यामध्ये पालकसुद्धा तुम्ही टाकू शकता.
ज्या भाज्या असेल त्या टाका, कारण यामध्ये आपल्याला कांद्याचा वापर करायचा नाही. इथे मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून घेतल्या आहे. हिरवी मिरची तुम्हाला नको असेल तर नाही टाकली तरी चालेल, पण हिरवी मिरची आणि लाल तिखटचं दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान होतं, म्हणून मी दोन्हीसुद्धा टाकून घेतलेले आहे. आता पुन्हा आपल्याला दोन चमचे मी तेल टाकून घेतलेले आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि लसूण टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला याची कडकडीत अशी फोडणी करून घ्यायची आहे, छान असे तळून घ्यायचे आहे. तेल ताप तापल्यानंतर कधी पण फोडणी करताना गॅस कमी करायचा, नाहीतर फोडणी लगेच जळल्या जाते आणि छान अशी खमंग फोडणी होत नाही. आता यामध्ये ज्या भाज्या घेतल्या होत्या ना त्या सर्व एकत्रच आपल्याला टाकून घ्यायच्या आहे, कारण या सर्वच भाज्या या पटकन शिजणाऱ्या आहे म्हणून एकत्रच मी टाकलेल्या आहे. आणि भाज्या वा शिजायला पण जास्त वेळ लागत नाही, फक्त एक मिनिटभर आपल्याला शि परतवून घ्यायच्या आहे, खूप जास्त वेळ परतवायच्या नाही. परतवल्यानंतर भाज्या खूप कमी होतात. तुम्ही यामध्ये जास्तसुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता इथे मी थोडीशी हळद कलरसाठी टाकून घेणार आहे आणि दोन चमचे लाल तिखट, आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त करू शकता, कारण यामध्ये मी आधी हिरव्या मिरच्या टाकल्या आहे म्हणून थोडंसं लाल तिखट कमी टाकलेलं आहे. आणि एक चमचा धना पावडर. आता ते पण ह्या मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचं आहे भाज्यांमध्ये थोडासा, यामुळे भरताला छान असा कलर पण येतो आणि चवसुद्धा छान लागते. आता स्मॅश केलेली वांगी यामध्ये टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता किती झटपट आणि पटकन होतं अशा प्रकारचं हे वांग्याचं भरीत तुम्ही नक्की करून बघा. तर हा व्हिडिओ मी चंपाषष्ठीच्याच दिवशी बनवलेला होता, पण तो टाकायचा राहून गेला होता. तर आता यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाका. मीठ आपण ऑलरेडी आधी टाकलं होतं वांग्यांमध्ये, तर यामध्ये मीठ टाकताना जरा बेताचं टाकायचं. तुमचा अंदाज घेऊन तुम्ही मीठ तुमच्या चवीनुसार टाका, थोडंसं कमी टाकायचं नंतर. आणि चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला आता भरतून घे परतवून घ्यायचं आहे, कारण आपल्या भाज्या आणि वांगी छान अशी आधीच शिजलेली आहे ना. तर तुम्ही बघू शकता आता कलर असा चेंज झाला की आपलं वांग्याचं भरीत समजा तयार झालेलं आहे. हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. भाकरीबरोबर खूप छान लागतं. तर अशा प्रकारे हे वांग्याचं भरीत तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट करून मात्र नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. घंटी वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि तुम्हाला कुठली जर नवीन रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला नक्की करून दाखवेल.